सर्वांना नमस्कार थोरपूर शाळे तसंच माझ्या वडिलांना मी नंदन करते सांगितलं की माझ्या वडिलांचा संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं आणि मी याच ठिकाणावर तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर तुम माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते त्या दिवशी सुद्धा एक दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे काल आभाळ हा सूर्य आपल्याला आणखी दिसतोय पण गेले हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक या माझ्यासोबत राहा माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना ज्ञान मिळून द्या आणि हा लढा आणि जो हा अन्याय होतो पुन्हा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत म्हणून माझ्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही सगळे आमच्या